मुखेड तालुक्यातील मौजे जिरगा, तादरवाडी, कुंद्राळा, येवती आणि रत्नातांडा या पाच गावाच्या सीमावर दरवर्षीप्रमाणे यंदाही मशनेवर देवाची यात्रा आणि जंगी कुस्त्यांचे आयोजन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय आमदार डॉक्टर तुषारजी राठोड यांच्या हस्ते झाले, तर प्रमुख पाहुणे म्हणून नारंजा सहकारी साखर कारखान्याचे M D Somshekhar Patil, G M Ken Havgirao Biradar, cane manager Santosh Biradar, Balaji Patil Saknurkar, Hanumant Patil Narote उपस्थित होते. यात्रेच्या निमित्तानं महाप्रसादाचे आयोजन जगन्नाथ सावकार तरगुडे आणि प्रेमदास काशीराम राठोड यांच्या वतीनं करण्यात आले. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी गावातील प्रतिष्ठित मंडळी आणि ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मशनेर देवस्थानासाठी नारंजा सहकारी साखर कारखान्याचे एम डी सोमशेखर पाटील यांनी एकावन्न हजार रुपयाची देणगी दिली. या योगदानाबद्दल यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचे विशेष आभार मानण्यात आले. तसेच सरपंच प्रकाश गायकवाड, माजी सरपंच विठ्ठलराव पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष विठ्ठलराव बाजगिरे, प्रतिष्ठित व्यापारी, ग्रामस्थ आणि तरुण कार्यकर्त्यांनी यात्रेच्या आयोजनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी बालाजी साधू, मुखेड, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.